सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल दाबून ठेवा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर आवक चौतीसशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे भद्रावती आवक दोनशे सत्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे पारशिवनी आवक एकशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक पाचशे बेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे तीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान